Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
सोनसाखळी चोरांपासून महिलांना वाचवण्यासाठी शहापूर पोलीस ॲक्शन मोडवर. चोरांपासून सावध राहण्यासाठी जागोजागी बॅनरबाजी करत सोशल मीडियाचा वापर. सोनसाखळी चोरीच्या घटना वाढत असल्यामुळे या चोरांना लगाम लावण्यासाठी आणि महिलांना सावध करण्यासाठी ठाणे ग्रामीणमधील शहापूर पोलीस स्टेशन ॲक्शन मोडवर आले असून शहापूर तालुक्यातील महत्त्वाच्या ठिकाणावर महिलांना सावधान करायचं आणि कशी खबरदारी घ्यायची अशा प्रकारची बॅनरबाजी करण्यात आली आहे. तसेच सोशल मीडियाचा देखील वापर करून खास करून महिलांना सावध करण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत. असे काही प्रकार कुठे आढळल्यास शहापूर पोलीस अधिकारी आणि पोलीस स्टेशनचे नंबर देण्यात आले असून महिलांना सावध करण्याच्या या उपक्रमामुळे चोरीच्या आणि सोनसाखळी चोरीला आळा बसण्यास मदत होणार आहे. Breaking news Marathi, Shahapur.